नमस्कार मित्रांनो, कमरेच्या वेदना अनेकांच्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनल्या आहेत. पण का होते कंबरदुखी आणि यावर आयुर्वेदात सोपे पण प्रभावी उपाय काय आहेत हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. लोकांच्या रोजच्या अतिशीघ्र जीवनशैलीमुळे व व्यायाम करण्यास वेळ मिळत नाही. रोजची दगदग, धावपळ, उठबस म्हणजेच व्यायाम नव्हे तर व्यायाम न करण्याचे परिणाम म्हणजे चुकीच्या जीवनशैलीमुळे पाठदुखी, कंबरदुखी आणि मणक्याचे आजार हे केवळ वाढत्या वयात होणारे आजार न राहता ते तरुण आणि अगदी लहान वयातही होत आहेत. मणक्यामध्ये नैसर्गिकता चार वेगवेगळे भाग असतात. मानेला पुढच्या दिशेने सर्वायकल स्पाइन, पाठीला मागच्या दिशेने थोरॅसिक स्पाइन, कमरेला पुढच्या दिशेने आणि माकडहाडाच्या मागच्या दिशेने बाकाला लंबर स्पाइन असं म्हणतात. मणक्यांच्या मधून मज्जारज्जू जात असल्याने मणक्यांना इजा झाल्यास मज्जारज्जूवर परिणाम होऊन कंबरदुखी, पाठीचं दुखणे, मणक्याचे आजार सुरू होतात. कंबरदुखीची कारणे. कंबरदुखी होण्यामागे अनेक कारणे असतात. बसण्याची चुकीची पद्धत, सतत एकाच पोझिशनमध्ये काम करत राहणे, लठ्ठपणा किंवा वाढलेल्या वयामुळं स्नायू कमजोर होणे, वजन उचलताना चुकीची पद्धत वापरणे, मानसिक ताणतणाव देखील कंबरदुखीचं कारण असू शकतो. वैद्यकीय स्थिती म्हणजे काय की स्लिप डिस्क असेल, हर्निएशन डिस्क असेल, मणक्याच्या हाडामधील डिस्क सरकून नसावर दबाव आणतात ज्यामुळे तीव्र वेदना होतात. ऑस्टिओआर्थरायटिस असेल, वयोमानाप्रमाणे मणक्याच्या सांध्यामध्ये झीज होते त्यामुळे कंबरदुखी होते. स्पॉन्डलायटिस असेल, पाठीच्या मणक्याला सूज येणे किंवा विकृती निर्माण होणे. सायटिका असेल म्हणजे पायांच्या नसावर दबाव येऊन, म्हणजे लंबारमध्ये मणक्यामध्ये सायटिका नर्ववर म्हणजे नसावर दबाव येऊन पायापर्यंत जाणारी कंबरदुखी. लठ्ठपणा, जास्त वजनामुळे कमरेवर सतत ताण येतो त्यामुळे कंबरदुखी होऊ शकते. गर्भवती महिलांमध्ये वजन वाढल्याने आणि हार्मोनल बदलामुळेही कंबरदुखी होते. मानसिक ताणतणावामुळेही स्नायू ताठर होतात ज्यामुळे वेदना निर्माण होतात. कधी कधी अपघात झाला, दुखापत झाली, कमरेला मार लागणे किंवा अचानक जास्त हालचाल केल्याने झालेल्या दुखापती, वयोमानानुसार होणारे बदल म्हणजे वयाच्या 40 नंतर 50 नंतर मणक्याचे हाड कमजोर होतात आणि स्नायूची ताकद कमी होते. शरीरशास्त्र आणि कार्यप्रणाली म्हणजे काय, ॲनाटॉमिकल आणि फिजिओलॉजिकल रिझन. ॲनाटॉमिकल आणि फिजिओलॉजिकल कारण काय आहेत कंबरदुखीसाठी, ज्याला आपण लो BackPain सुद्धा म्हणतो. खरं तर हा एक सामान्य त्रास आहे. कंबर आणि पाठीच्या खालच्या भागात वेदना निर्माण करतो. यामध्ये स्पायनल ॲनाटॉमी म्हणजे कण्याची जी रचना आहे ज्यामध्ये स्नायू आहेत, लिगामेंट्स आहेत, डिस्क आहे, नर्वस सिस्टीम म्हणजेच मज्जा संस्था यांचा मोठा सहभाग असतो. कंबरदुखीची ॲनाटॉमिकल कारण काय आहेत म्हणजे शरीरशास्त्रीय कारण काय आहेत, तर पाठीची कणाची जी रचना आहे आपली, स्ट्रक्चर ऑफ स्पाइन म्हणजे हा जो स्पाइन आहे तो हा पूर्ण स्पाइन याची रचना कशी आहे, तर पाठीचे कणाची रचना. कंबर हा लुंबार स्पाइन भागाचा एक महत्वाचा भाग आहे, जो शरीराला आधार आणि लवचिकता देतो. माणसाच्या कण्यामध्ये एकूण 33 वर्टिब्रे असतात. हे 33 वर्टिब्रे आहेत, तर हे 33 वर्टिब्रे असतात. मानेच्या भागातील 7, छातीच्या भागातील 12, कमरेच्या भागातील 5 व सॅक्रम मधील 5 आणि शेवटी शेवटचा भाग आहे तो कॉकिक्स. कंबरदुखी मुख्यतः लंबार म्हणजे L1, L2, L3, L4, L5 म्हणजे L1 to L5 आणि सॅक्रम S1 भागात होते. मणक्यामधील disc, intervertebral disc shock absorber म्हणजे प्रत्येक मणक्यामध्ये कसं असतंय की इंटरव्हर्टिब्रल डिस्क असते जी कुशनिंगचं काम करते. मणक्यामध्ये जे घर्षण कमी व्हावं म्हणून ती कुशनिंगचं काम करते. त्यामध्ये न्यूक्लियस पल्पोसस नावाचा एक जेलयुक्त पदार्थ असतोय, जो शॉक अब्सॉर्बर जसे असतात तसं तो काम करत असतोय. वय वाढल्यावर किंवा चुकीच्या हालचालीमुळे ही डिस्क दुभंगते, दुभंगतेलाच त्याला आपण हर्निएटेड म्हणतो किंवा झिजते ज्याला आपण डिजनरेटिव्ह डिस्क म्हणतो आणि कमरेत वेदना होतात. स्पायनल कॉर्ड आणि नर्व रूट पाठीचा कणा हा मज्जारज्जूचे संरक्षण करतो, जो संपूर्ण शरीराशी मेंदूला जोडलेला असतोय. लंबार स्पाइन मधून सायाटिक नर्व बाहेर पडते जी पायापर्यंत जाते आणि जर डिस्क सरकली म्हणजे स्लिप डिस्क झाली किंवा स्नायू ताणले गेले तर सायाटिक नर्व दबली जाऊन वेदना, मुंग्या किंवा जळजळ होऊ शकते. मसल आणि लिगामेंट ज्या पाठीच्या बाजूला असतात म्हणजे कमरेच्या बाजूला असतात, स्नायू आणि लिगामेंट्स, ज्यामध्ये मल्टीफिडस आणि इरेक्टर स्पायनी मसल नावाची एक मसल असते, जे पाठीचे स्नायूचे मुख्य गट आहेत, जे शरीराला सरळ ठेवतात. त्याच्यानंतर क्वाड्रॅटस लुंबारस मसल नावाची आहे, जी कमरेच्या दोन्ही बाजूंना असणारा स्नायू जो आहे त्याला स्थिरता देत असते. तिसरी असते सॉस मसल म्हणून, जी कमरेशी जुळलेला प्रमुख स्नायू आहे, जो पुढे वाकण्यासाठी तुम्हाला मदत करत असतोय. ज्यामध्ये आता आपण त्यामध्ये लिगामेंट सुद्धा आहे, जे लिगामेंट्स आहेत त्यात अँटेरियर, पोस्टेरियर, लॉन्जिट्युडनल लिगामेंट्स आहेत. पाठीच्या मणक्यांना स्थिर ठेवणाऱ्या स्नायू सोबत असलेल्या बंधनांच्या रचनेला आपण लिगामेंट म्हणतो. जर हे स्नायू किंवा लिगामेंट कमजोर झाले तरी सुद्धा कंबरदुखी निर्माण होते. कंबरदुखीचे फिजिओलॉजिकल कारण काय आहेत म्हणजे कार्यशास्त्रीय कारणे काय आहेत, तर कंबरदुखी आणि वयासोबत होणारे बदल म्हणजे एज रिलेटेड जे डिजनरेशन आहे, वय वाढल्यावर इंटरव्हर्टिब्रल डिस्क मध्ये वॉटर कंटेंट कमी होतो म्हणजे जलांश कमी होतो, त्यामुळं डिस्क लवचिक राहत नाही आणि दुखू लागते. हा डिजनरेटिव्ह डिस्क डिसीज म्हणजे DDD चा प्रकार आहे. स्नायूचा असमतोल, muscle imbalance, weak core muscle असतील तर, जर पोटाचे किंवा पाठीतले स्नायू कमजोर असतील तर कंबर जास्त दडपणाखाली येते व चुकीच्या बसण्याच्या सवयी, दीर्घकाळ एका स्थितीत बसणे किंवा वाकून काम करणे यामुळे स्नायूंचा समतोल बिघडतो. स्नायू कमकुवत असल्यास कंबर जास्त लोड सहन करू शकत नाही आणि वेदना होते.
आयुर्वेदानुसार आपण जर बघायला झालं तर वात, पित्त, कफ दोषानुसार काय आहेत कंबरदुखीची कारणं? तर आयुर्वेदानुसार कंबरदुखी ही वात दोषाच्या असंतुलनामुळे होते. वात दोष वाढल्यास हाडे किंवा सांधे कोरडे पडतात, इंटरव्हर्टिब्रल डिस्क मध्ये स्पेस कमी होतो म्हणजे जागा कमी होते, सायटिक नर्व कंप्रेस होऊन सायटिका निर्माण होते. पित्तदोष वाढल्यास सांध्यात जळजळ होते, इन्फ्लमेशन होतं, कमरेत उष्णतेमुळे वेदना जाणवते. कफदोष वाढल्यास कंबर जड वाटते, स्टिफनेस येतो, हालचाल मंदावते, स्नायूमध्ये कठीणपणा निर्माण होतो. वात दोष संतुलित ठेवल्यास आणि योग्य आहार विहार घेतल्यास कंबरदुखी टाळता येऊ शकते. कंबरदुखी होण्याची मुख्य शरीरशास्त्रीय प्रक्रिया काय, म्हणजे pathophysiological process of lower BackPain काय असू शकते? तर डिस्क झिजणे म्हणजे डिस्क डिजनरेशन. तुम्ही सारखं सारखं ऐकलं असेल की डिस्क स्लिप झालेलं आहे, डिस्क डिजनरेशन झालेलं आहे, डिस्क हर्निएशन झालेलं आहे. तर ते काय आहे? तर तेच पॅथोफिजिओलॉजिकल कारण आहे, ज्यामध्ये डिस्क झिजणे म्हणजे डिस्क डिजनरेशन, डिस्क मधील कुशनिंग कमी होऊन घर्षण वाढते, सायटिक नर्व दबली जाते, त्याच्यावर कंप्रेशन येतं, डिस्क सरकल्यास नर्ववर ताण येतो, स्नायूचा असमतोल आणि लवचिकतेचा अभाव होतो, मसल इम्बॅलन्स होतो, स्टिफनेस होतो, चुकीच्या पोश्चरमुळे कंबर जड होते. ऑस्टिओआर्थरायटिस आणि ऑस्टिओपोरोसिस, हाडे ठिसूळ, म्हणजे ह्यामध्ये काय होतं तर हाडे ठिसूळ होऊन वेदना वाढतात, ही कंबरदुखी तीव्र होते आणि हालचालीवर परिणाम होतो. कंबरदुखीची लक्षणे कोणती? कंबरदुखीत तीव्र किंवा सलग वेदना, हालचालीमध्ये अडचण होणे, उठता बसताना त्रास होणे, वेदना पायापर्यंत जाणे, जर ही लक्षणे सतत होत असतील तर त्याला दुर्लक्ष करू नका. प्राथमिक लक्षणे काय असतात? तर कमरेत वेदना असते, तीव्र किंवा सलग वेदना, विशेषतः कमरेच्या खालच्या भागात, बसताना उठताना वेदना वाढते, ताटरपणा जाणवतो म्हणजे कमरेत स्टिफनेस जाणवतो, विशेषतः सकाळच्या वेळी, सकाळी उठले उठले स्टिफनेस जाणवतो, आपल्या हालचालीमध्ये अडथळा येतो, वाकणे, वजन उचलणे किंवा वळण्यास त्रास होतो. वेदनांचे प्रकार काय आहेत? सायटिका वेदना आहे, जी कमरेतून पायाच्या दिशेने जाणारी वेदना आहे, सुई टोचल्यासारखा त्रास होतो, कमरेच्या स्नायूमध्ये वारंवार वेदना किंवा झिंझिणे येतात. गंभीर लक्षणामध्ये काय आहे? तर वेदना पायापर्यंत जाणे आणि पाय अशक्त होणे, पायाला सूज येणे, जळजळ येणे, कंबर व आसपासच्या भागात सूज येणे किंवा जळजळ होणे, मूत्र विसर्जनास अडचण येणे. गंभीर परिस्थितीत मूत्र विसर्जन व मल विसर्जनावरही परिणाम होऊ शकतो. दीर्घकालीन लक्षणं काय आहे त्याची, म्हणजे जास्त वेळ असणारे लक्षण काय की पाठीच्या हाडामध्ये कुमकुवतपणा, वयामुळे किंवा मणक्याच्या झिजेमुळे हाडे कमजोर होतात, रोजच्या कामामध्ये अडचण येते, रोजच्या हालचाली जसे की चालणं, उभं राहणे, घरकाम करणे कठीण होते. तर ही त्याची लक्षणं आहेत. कंबरदुखीचं निदान कसं करायचं? कंबरदुखीचे योग्य उपचार सुरू करण्यासाठी त्या मागील कारणं समजावी लागतात आणि निदानासाठी काय काय पद्धती वापरल्या जातात? तर ह्यामध्ये सगळ्यात पहिला वैद्यकीय इतिहास, म्हणजे मेडिकलची हिस्ट्री आहे ती, तुमची तक्रार कशाची आहे, कंबरदुखीची तीव्रता काय आहे, कालावधी किती आहे, स्वरूप काय आहे, तीव्र आहे, कमी आहे, मंद आहे, हे समजणे.
जीवनशैलीची तपशील म्हणजे सतत बसण्याचं काम आहे का, उभं राहण्याचं काम आहे का, प्रवास जास्त करताय का, शारीरिक श्रम कितीचं करताय, बसण्याची सवय कशी आहे, आधीची तुम्हाला दुखापत झालंय का, अपघात झालाय का, किंवा मणक्याशी संबंधित जुने काही विकार आहेत का, म्हणजे अशा परिस्थिती. इतर स्थितीमध्ये काय आहे, जुने आजार म्हणजे मधुमेह असेल, तुमचा लठ्ठपणा असेल किंवा मानसिक ताण असल्यास तर ह्या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत. शारीरिक तपासणी आपण काय करू शकतो म्हणजे फिजिकल एक्झामिनेशन, चालायला लावतो आपण सुरुवातीला, कंबर वाकवायला सांगतो, सरळ करायला बघतो, फिरल्यावर काय त्रास होतो का हे तपासलं जातं. नसावरील ताण चेक केला जातो, सायटिका किंवा पायात वेदना असलेली तपासणी केली जाते, स्नायूमध्ये ताकद आहे का, कमरेतील स्नायू कमकुवत आहे का हे पाहिलं जातं. प्रयोगशाळेत चाचण्या म्हणजे डायग्नोस्टिक काय करू शकता तर सर्वांनाच माहिती आहे. पहिल्यांदा आपण एक्सरे करतो. एक्सरे मध्ये काय करतं तर हाडाची स्थिती, मणक्याची झीज किंवा फ्रॅक्चर सोडण्यासाठी एक्सरेचा उपयोग होतो. याच्यामध्ये नसांचा किंवा नर्वचा आपल्याला काही कळत नाही. ते कशामध्ये कळतं तर MRI आणि CT scan मध्ये. मणक्याच्या डिस्कमधील समस्या, स्लिप डिस्क किंवा सायटिका, हर्निएटेड डिस्क, सायटिका नसावरील दबाव हे बघण्यासाठी MRI किंवा CT scan केलं जातं. कधी कधी गरज लागल्यास इन्फेक्शन किंवा सूज असल्यास ब्लड टेस्टही करून घेतो. मूत्रपिंडासंबंधित समस्या असली तर युरिन टेस्टही आपण करून घेतो. कंबरदुखीमध्ये मूत्रपिंडाची समस्या येऊ शकते. आयुर्वेदिक पद्धतीने आपण निदान कसं करतो तर त्रिदोष परीक्षा म्हणजे वातदोषाचा अतिरेक असेल तर कंबरदुखीचं मुख्य कारण मानलं जातं. वातामुळे स्नायूमध्ये ताठरता येते, वेदना निर्माण होतात. दुसरं आहे ते नाडी परीक्षण केलं जातं, म्हणजे शरीरातील दोषांची स्थिती आणि त्याचा प्रभाव आपण चेक करतो. तिसरं आहे ते दर्शन, म्हणजे समोर बघितल्यानंतर कंबर व पाठीवर सूज किती आहे, वेदनेचं ठिकाण बघितलं जातं. आता यावर उपाय काय करू शकतो? आता कंबरदुखीवर प्रभावी उपाय आपण जाणून घेऊ. सगळ्यात महत्वाचं यामध्ये काय करू शकतो तर अभ्यंग म्हणजे तेलानं मालिश करणे. जास्त काही न करता तिळाचं तेल जे आहे त्यात थोडीशी हळद किंवा रसनाचा रस टाकून त्याचा आपण मालिश करू शकतो किंवा प्लेन तिळ तेल यांनाही कंबरदुखीवर मालिश करू शकतो, ज्यामुळे ते स्नायूंना आराम देतं, वेदना कमी करतं. आयुर्वेदामध्ये दुसरा उपचार आहे ते पंचकर्म आहे. पंचकर्मामधला कटिबस्ती उपचार आपण करू शकतो. त्याच्यानंतर पंचकर्मामधले बस्ती हा उपचार आहे तो आपण करू शकतो. जर कफची कंबरदुखी असेल तर वमनही करावं लागतं. त्याबरोबर आपण मर्मथेरपी करतो, ज्याच्यामध्ये स्पायनल मॅनिप्युलेशन असतंय. मणके जर एका ठिकाणी व्यवस्थित नसतील स्थिर तर ते आपण व्यवस्थित करतो. ह्या थेरपीमध्ये काय करतो की सुरुवातीला आपण कपिंग करत असतोय, त्याच्यानंतर हॉट कपिंग करत असतोय, गरज पडल्यास आपण ब्लड कपिंग ही करत असतोय, गरज पडल्यास आपण हॉट निडलिंग ही करत असतोय. तर असे उपचार केल्यानंतर ज्या वेगवेगळ्या थेरपी आहे ज्याच्यामध्ये ते उपचार केल्यानंतर आपला मणका सुस्थितीत आणण्यासाठी, त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित आणण्यासाठी आणि कंबरदुखी कमी होण्यासाठी ह्या थेरपीचा माझ्या ट्रीटमेंटमध्ये तरी मी ह्या वापर करतो. म्हणजे औषधाबरोबरच ह्या सर्व ट्रीटमेंटचा वापर करतो, त्यावेळी हे बरं होतं.
योग आणि आसनं काय करतो? कटिचक्रासन असेल, भुजंगासन असेल, मकरासन, यामुळे लवचिकता वाढते. आहारामध्ये काय करू शकतो? तर डिंक, खजूर, उडीद, दूध, तूप यांचा समावेश करावा. वातुळ असलेले पदार्थ टाळावे. पाठीला आराम देणारी योगासने नियमितपणे करण्यास सुरुवात करावी. योगासने करण्यास जमत नसतील तर सोपे व्यायाम करावे. वांग, बटाटा, हरभऱ्याची डाळ, वाटाणा, चवळी, वाल, अतितिखट पदार्थ कटाक्षाने टाळावेत. अतिपरिश्रमाची कामे टाळावेत, म्हणजे एकदम जड वजनाच्या वस्तू उचलू नयेत. जास्त मोटारसायकल प्रवास टाळावा. कच्च्या रस्त्याने तर जास्त मोटारसायकल प्रवास टाळावा आणि जर कच्च्या रस्त्याने जाणार असेल स्लो मध्ये जावं. आपल्या गाडीची नियमित तपासणी करून त्याचा शॉक अब्सॉर्बर नीट आहे का तो बघा, म्हणजे तुमच्या मणक्याचा शॉक अब्सॉर्बर नीट राहील. आंबट पदार्थ, दही, चिंच, आम्लरसाचे आंबून केलेले पदार्थ शक्यतो बंद करावे. औषधीमध्ये काय करू शकता? तर वैद्याच्या सल्ल्यानं तुम्ही योगराज गुगुळ सारखे औषध असतील, दशमूलासारखे औषध असतील, ही वैद्याच्या सल्ल्यानं तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये कसं आहे, सर्वसमावेशक ट्रीटमेंट केली तरच बरं होत असतंय. तुम्हाला जे ह्या ट्रीटमेंटमध्ये आहे म्हणजे आयुर्वेदिक औषध असतील, पंचकर्मे असेल, मर्मथेरपी असेल, न्यूरोथेरपी असेल, ह्या सगळ्यांचा वापर करून एकूण तुम्ही कोणत्याही कंबरदुखीतून 100% बरे होण्याची शक्यता असते. फक्त याचा वापर केला पाहिजे. तुमची ही ट्रीटमेंट जर तुम्ही घेतली तर तुमचं ऑपरेशन टाळण्यासही मदत होते आणि तुम्ही तुमचं सुखी जीवन, चांगलं जीवन परत जगू शकता. कंबरदुखी टाळण्यासाठी तुम्ही बसताना पाठ सरळ ठेवा, सतत एका पोझिशनमध्ये बसू नका. थोडा वेळ उभे राहा किंवा चाला, म्हणजे अर्धा तास एक तास बसला की थोडा वेळ उभं राहा, चाला. वजन उचलताना योग्य पद्धतीने उचला. दररोज 10-15 मिनिटं स्ट्रेचिंग किंवा योगाचा व्यायाम करा. आरोग्य राखण्यासाठी ह्या सवयी अंगीकारला केल्या पाहिजेत. कंबरदुखी कमी करण्यासाठी नियमित व्यायाम करणे अत्यंत महत्वाचं आहे. योग्य व्यायाम केल्याने कमरेतील स्नायूंना बळकटी मिळते, ताटरपणा कमी होतो आणि लवचिकता वाढते. स्ट्रेचिंग व्यायाम करायचे. पाठ झोपण्याच्या बाबतीतही आपण विचार करू शकतो. तर झोपावं कसं? तर पूर्ण सरळ व पालथे झोपण्यापेक्षा छोटी उशी घेऊन गुडघे थोडे दुमडून एका कुशीवर झोपणे मणक्यासाठी सर्वात आरामदायी आहे. लाकडाच्या किंवा लोखंडाच्या पलंगावर कापसाची गादी टाकून झोपावे, मात्र खाट, बाज या प्रकारच्या पलंगावर नाही. वाहनांची नियमित तपासणी मगाशी तुम्हाला सांगितलं कशासाठी करायला पाहिजे. वैद्यकीय सल्ल्यानुसार व्यायामाची निवड करा. नियमित व्यायामाने कंबरदुखी कमी होण्यास मदत होते. योग्य मार्गदर्शनाखाली व्यायाम केल्याने कंबरदुखी पूर्णपणे बरे होते. त्याचबरोबर आयुर्वेदिक चिकित्सा, मर्मथेरपी याचा वापर केल्याने तुमची कंबरदुखी 100% पूर्ण बरी होते. निष्कर्ष काय यामध्ये निघतो? तर शरीरशास्त्रानुसार मणके, डिस्क, स्नायू, लिगामेंट्स, मज्जारज्जू यांच्या असंतुलनामुळे कंबरदुखी होते. मोडेन पण वाकणार नाही हा तुमचा विचार चुकीचा आहे. शरीराला योग्य लवचिकता हवीच. पाठीचे स्नायू मजबूत ठेवा, मगच कंबर निरोगी राहील. योग्य पोश्चर, नियमित व्यायाम, आहार यामुळे कंबरदुखी टाळता येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कंबरदुखीबद्दल तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एका महत्त्वाच्या आरोग्य विषयावर बोलूया. धन्यवाद.